नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाचा चातुर्मास कधीपासून सुरू होतोय याची तारीख, तसेच चातुर्मासात पाळावयाचे नियम, चातुर्मासात काय करावे काय करू नये आणि कोणत्या देवतेची पूजा करावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो. यंदा ही आषाढ महिन्यातील जी आषाढी एकादशी आहे ती 6 जुलै रोजी आहे. म्हणजेच यंदाचा चातुर्मास 6 जुलैपासून सुरू होत आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते, कारण या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योग निद्रेसाठी क्षीरसागरात जातात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासात पूजेचे विशेष महत्त्व वर्णन केले गेले आहे. या 4 महिन्यात पूजा, पठण, जप आणि तपस्या केल्याने शाश्वत असे पुण्य प्राप्त होते. चातुर्मास कधी संपेल आणि या 4 महिन्यात काय करावे आणि काय करू नये हे आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आता कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या अगोदर बघूया. तर पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम आणि पूजा हे मनोभावे करावे. तसेच या महिन्यात तुम्ही ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. शुभ कार्यांवर खर्च केले पाहिजेत. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि प्रथम सूर्यदेवाची प्रार्थना करावी. त्यानंतर भगवान विष्णूंचे मंत्र जप करावे आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. चातुर्मासात फक्त सात्विक अन्नच खावे आणि गरजूंना कपडे दान करावेत. आता कोणत्या गोष्टी आपल्याला चातुर्मासात करावयाच्या नाहीत ते आपण पाहूयात. या चातुर्मासामध्ये लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी शुभ कामे करणे टाळावे. म्हणजेच ही कामे जरी शुभ असली तरी चातुर्मासामध्ये हे करणे वर्ज्य मानले जाते. लग्न, गृहप्रवेश आणि मुंडन. तसेच या काळात आपण निळे किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. या काळात शक्य असल्यास लाल, हिरवे, पिवळे आणि केशरी रंगाचे कपडे घालावेत. चातुर्मासात मोठ्यांचा अपमान होईल असे शब्द वापरू नयेत. तसेच चातुर्मासात अंथरुणावर झोपू नये, कोणावरही रागवू नये, अहंकार करू नये. चातुर्मासादरम्यान जेव्हा भगवान विष्णू निद्रेत असतात त्यावेळी भगवान शिवाचा अवतार रुद्र पृथ्वीचे संचालन करत असतात. या 4 महिन्यांसाठी भगवान विष्णू पृथ्वी सांभाळायला रुद्रदेवाला देतात.
असे मानले जाते. चातुर्मास 6 जुलैपासून सुरू होईल आणि तो 1 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीला संपणार आहे. म्हणजेच 6 जुलैला आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होत आहे आणि 1 नोव्हेंबर कार्तिकी एकादशीला हा चातुर्मास संपणार आहे. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला जरूर कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.